कोणेवाडी, जिल्हा बेळगाव येथे स्वराज्याचं प्रतीक असणारा भगवा झेंडा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कर्नाटकच्या सरकारला न जुमानता फडकवण्यात आला. याबद्दल कर्नाटक सरकारने बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल केले. आज बेळगावच्या जिल्हा सत्र न्यायाधीश येथे न्यायमूर्तीसमोर हजर केले असता एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जामीन देण्याच्या अटीवर आम्हा सर्वांना सोड सोडण्यात आले. जरी गुन्हे दाखल केले असले, कोर्टामध्ये दाखल जरी झाले असले तरी मराठी माणसांच्या पाठीमागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यापुढेही ठामपणानं आणि मोठ्या जोमानं काम करत राहील. जय महाराष्ट्र.